आता एक सविस्तर बातमी पाहतोय. शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापूर नंतर आता Sindhudurg जिल्ह्यातूनही मोठा विरोध होतोय. जिल्ह्याच्या सह्याद्री पट्ट्यातल्या बारा ते तेरा गावांमधून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे आणि त्यामुळे वाईल्ड लाईफ कॉरिडॉर असलेल्या या गावांमधलं पर्यावरण धोक्यात आलंय. शेती बागायतीही नष्ट होणार आहे, तसंच पाण्याचे स्रोतही बंद होतील. वनतोडीमुळे वन्य प्राण्यांचा उपद्रवही वाढणार आहे आणि त्यामुळे हा महामार्ग रद्द करण्याची मागणी आता शेतकरी करतायत.
पट्ट्यात जेवढे जमीन मालक येत आहेत त्या सगळ्यांच्या त्या सगळ्यांसाठी आम्ही एक विशेष सभेचं आयोजन करणार आहोत आणि त्यात त्यांचं जे काय म्हणणं आहे ते ऐकून घेऊन त्यांचं जे म्हणणं असेल ते आम्ही वरपर्यंत मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. या संदर्भात आमचा शासनाला विरोध नसेल, परंतु प्रशासनाला आम आमचा नक्कीच विरोध असेल. तेरा गावांमधील जे जमीन मालक किंवा शेतकरी ज्यांचं आज शंभर वर्ष तिथे त्यांचं उत्पन्न त्याच्यावर आधारित आहे, त्यांना न कळवता जर ही प्रक्रिया होत असेल तर आमचा या गोष्टीसाठी विरोध असेल.
तर या गावामधला बहुसंख्य भाग, जवळपास सर्वच भाग म्हणा, हा जैवविविधतेने नटलेला भाग आहे. जागतिक बायोडायव्हर्सिटीचा हा हॉटस्पॉट आहे. तुम्ही शंभर मीटर रुंदीचा असा हा सहा पदरी हायवेसाठी हा निसर्ग कापणार आणि कोणासाठी कापणार? हे कोणाला पाहिजे हायवे? आज आधी प्रश्न ग्रामस्थ विचारतायत. हा हायवे इथल्या जनतेला, इथल्या शेतकऱ्यांना, बागायतदारांना नकोय, नकोय.